अहमदनगर शहरातील कापड बाजार मोची गल्ली या ठिकाणी स्नेहालय संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी रक्षाबंधन सणानिमित्त एक अनोखा उपक्रम राबवलाय. रक्षाबंधन म्हटलं की बहीण भावाच्या जिव्हाळ्याचा सण. रक्षाबंधन सण म्हणजे बहीण भावाच्या प्रेमाचा, अतूट नात्याचा हा सण आहे. रक्षाबंधन सणाला बहीण आपल्या भावाला राखी बांधते, औक्षण करते आणि भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. तर भाऊ देखील या बहिणीला रक्षाबंधन सणानिमित्त भेटवस्तू देत असतात. ही परंपरा वर्षानुवर्ष चालू आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहता बहीण, मुलगी, महिला हे सुरक्षित असणं गरजेचं आहे आणि यासाठीच याबाबत जनजागृती करत अहमदनगर शहरातील कापड बाजार मोची गल्ली येथे स्नेहालय संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी रक्षाबंधन निमित्त एक अनोखा उपक्रम राबवलाय. महिलांना सुरक्षा गरजेची आहे, त्यांचं रक्षण होणं गरजेचं आहे. त्यासाठी भावाने आपल्या बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी घेणं महत्त्वाचं आहे. रक्षाबंधन सणाला भावाने साडी किंवा महागडी वस्तू बहिणीला भेट देण्यापेक्षा सामाजिक नैतिक जबाबदारी म्हणून प्रत्येक पुरुषाने बहिणीला, मुलींना, महिलांना सन्मानाची वागणूक द्यावी, त्यांना सुरक्षा देणं गरजेचं आहे. तसेच बहिणीने देखील रक्षाबंधन सणाला भावाकडून भेटवस्तू घेण्यापेक्षा भावाकडून सन्मानाची आणि सुरक्षेची वागणूक मिळेल यासाठी वचन घ्यावं, असं सांगत अहमदनगर शहरातील ॲडव्होकेट श्याम असावा आणि स्नेहालय संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी महिलांच्या सन्मान आणि सुरक्षेबाबत रक्षाबंधन सणानिमित्त सामाजिक संदेश देत कापड बाजार मोची गल्ली येथे जनजागृती केली असून त्यांची ही जनजागृती मोहीम नगर शहरातील विविध भागात पुढील आठ दिवस राबविण्यात येणार असल्याची माहिती स्नेहालयाच्या कर्मचाऱ्यांनी दिली आहे.
अ, नमस्कार, आम्ही स्नेहालय सामाज संस्थेचे सामाजिक कार्यकर्ते आज अ, रक्षाबंधनानिमित्ताने अवेअरनेस करत आहोत की एका भावाने किंवा एका पुरुषाने रक्षाबंधनानिमित्त बहिणीला काय गिफ्ट दिलं पाहिजे. आपण महागडे गिफ्ट तर देताना बघतोच बघतो, पण सध्याची परिस्थिती बघता एका बहिणीला संरक्षणाचं आणि सन्मानाचं वातावरण मिळणं खूप गरजेचं आहे. त्या निमित्ताने आम्ही कुठल्याही महागड्या वस्तूमध्ये तुम्ही पैसे खर्च करतात, महागडे महागडे वस्तू देतात, त्याच्याऐवजी एक सामाजिक नैतिक जबाबदारी म्हणून प्रत्येक पुरुषाने आपल्या सामाजिक संकुलातील महिलांना सन्मानाचं आणि संरक्षणाचं वातावरण देणं महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक बहिणीलाही आम्ही आवाहन करत असतो की तुम्ही महागातली महागडी साडी घेणे आणि गिफ्ट घेण्यापेक्षा एक सन्मान आणि एक संरक्षण कसं मिळेल याची आपण जबाबदारी घेतली पाहिजे आणि याची नैतिक जबाबदारी ही प्रत्येक पुरुषाने पाळली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही इथे उभं राहून खरं रक्षाबंधन आपल्याला कसं सेलिब्रेट करता येईल या संदर्भात संदेश पोहोचवण्याचं आम्ही काम करत आहोत आणि हा संदेश आम्ही पुढील आठ दिवस प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. आज कापड बाजार तर उद्या आम्ही विविध महाविद्यालयांमध्ये भेट देऊन युथ पिढीला हा मेसेज देणार आहोत की खरं रक्षाबंधन आणि क्वालिटीचं रक्षाबंधन आपण कसं सेलिब्रेट करू शकतो, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला स्त्रीला हे मोकळं आणि स्वच्छ वातावरण मिळेल. धन्यवाद.
प्रतिनिधी Akiz Sayyad, news today twenty four, Ahmednagar.